रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. 15,000 रुपयेची खरेदी करा आणि फक्त 10,000 रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या 10 घ्या 1 फ्री, पॅन्ट शर्ट जोडी 10 घ्या 1 फ्री. ऑफर फक्त 31 मे 2025 पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.
नांदवडे येथील शेतकरी दूध संस्थेवर आमदार शिवाजी पाटील व भरमू अण्णा पाटील गटाचे वर्चस्व. नांदवडे येथील श्री शेतकरी सहकारी दूध संस्थेची पंचवार्षिक निवडणूक नुकतीच पार पडली. संस्थेच्या चेअरमनपदी आप्पाजी सुभान्ना गावडे तर व्हाईस चेअरमनपदी जनार्दन नारायण नार्वेकर यांची निवड करण्यात आली.
स्वागत व प्रास्ताविक जयवंत नारायण पेडणेकर यांनी केलं. संचालकपदी शिवाजी गावडे, विठोबा कुंटरे, गजानन गावडे, लक्ष्मण कांबळे, निंगोजी गावडे, राजेंद्र बुवा, वनिता पाटील, चंद्रभागा कुंदेकर यांची बिनविरोध निवड करण्यात आली. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून NG Dombal व NN Bugade यांनी काम पाहिलं. यावेळी चेअरमन व सर्व संचालक मंडळ यांनी संस्थेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव कार्यतत्पर राहण्याचे घोषित केले. याप्रसंगी गावातील विविध पदाधिकारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या निवडीबद्दल विविध स्तरातून कौतुक होत आहे. सूत्रसंचालन संतोष गावडे यांनी केलं तर आभार KB Gawade यांनी मानले. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.